पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे, काय वाटतं की उमेदवार कसा असला पाहिजे, काय सांगाल?
आपल्या अ, प्रभागातले सगळे कामं करायला पाहिजे. जी काही पाण्याची समस्या आहे, त्याच्यानंतर लाईटचा पण कधी कधी प्रॉब्लेम येतो, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असतो या रस्त्यावर कधीतरी, तर अ, ते सगळं सॉल्व्ह करायला पाहिजे असं वाटतं.
तसं पाहायला गेलं तर ह्या निवडणुकीमध्ये अनेक नवीन चेहरे पण दिसतात आहे. तर काय वाटतं, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे?
जे खरंच अ, काम करू शकतात आणि नवीन जरी असतील तरी त्यांना संधी द्यायला पाहिजे. काम करणाऱ्यांनाच संधी द्यायला पाहिजे असं वाटतं.
मतदान करताना काय पाहिलं पाहिजे? व्यक्ती पाहिलं पाहिजे, पक्ष पाहिला पाहिजे की सामाजिक कार्य पाहिलं पाहिजे, काय सांगाल?
सामाजिक कार्यच पाहिलं पाहिजे असं वाटतंय. सामाजिक कार्यच महत्वाचं आहे आणि त्याच्यावरच अ, सगळं फोकस करायला पाहिजे असं वाटतं.
प्राथमिक कोणत्या समस्यांना तुम्हाला रोज सामोरे जावं लागतं?
आता आमच्या सोसायटीत पाहिलं तर अ, पाण्याची खूप मोठी समस्या आहे. सकाळी अ, फक्त दोन एक तास पाणी येतं आणि संध्याकाळी दोन एक तास पाणी येतं. मग ते आम्हाला खूप अडचणींना सामोरं जावं लागतंय. हे असा प्रॉब्लेम आमच्याकडे जवळजवळ चार चार महिन्यांपासून सुरूच आहे.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये कोणत्या नेत्याचा किंवा कोणत्या उमेदवाराचा सर्वात जास्त बोलबाला आहे, काय सांगाल?
हम्म, तसं काही मी सांगू शकत नाही.